कामगार एकजुटीचा कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, कामगार जुटीचा.
मनमाडला एस टी कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या दिवशी बेमुदत संप. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, महागाई भत्ता, वाढीव घर भाडे भत्ता आदी विविध मागण्यांसाठी मनमाड बस आगारात एस टी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू केले असून विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या आत आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही कामावर रुजू होणार नाही, अशी भूमिका घेत चक्काजाम आंदोलन सुरू केले असून या आंदोलनात महाराष्ट्र कृती समितीचे कर्मचारी सहभागी झाले आहेत. यामुळे आगार पूर्णपणे बंद पडले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका एस टी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
तीन सप्टेंबर महाराष्ट्र संयुक्त कामगार कृती समिती आंदोलन पुकारलेलं आहे. मागच्या महिन्यात नऊ तारखेला महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आश्वासन दिलं होतं का वीस तारखेच्या आज मिटिंग लावून तुमचं राप महामंडळाच्या कर्मचाऱ्याचं जे काही प्रमुख मागणी असेल ते आम्ही पूर्ण करू. वीस तारखेच्या आत कुठलीही बैठक लावली नाही, पण नऊ तारखेला जी बैठक लावली होती त्या बैठकीमध्ये संयुक्त कृती समितीने आश्रयपत्र दिलं होतं की येणारी पुढच्या म्हणजे तीन तारीख असेल त्याच्या आत जर तुम्ही आमची कुठली बैठक लावली नाही, कर्मचाऱ्यांचं कुठला कामाचा किंवा ते पगाराचा जो मार्ग काढला नाही तर आम्ही तीन तारखेला आंदोलन करू. आज तीन तारीख उघडलेली आहे. कर्मचाऱ्यांनी स्वतः स्वकृतीने ते आंदोलन केलेलं आहे. त्यात कुठल्याही प्रकारचा संप हा शब्द नाही आहे. तर मायबाप सरकारने लवकरात लवकर विचार करून क- संयुक्त कमिटीची बैठक लावावा व राप महामंडळाचा होणाऱ्या कर्मचाऱ्याचा त्रास दूर करावा व पगार वाढवून द्यावा. राज्य शासनाने आत्तापर्यंत खूप अ, योजना काढल्या, जसे की लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकऱ्याला कर्जमाफी, आत्ताच एम एस सी बीला जे पगारवाढ दिली, तसेच मायबाप सरकारने आम्हालाही ती पगारवाढ द्यावा आणि आमच्यावर सहकार्य करावा हे मी आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो.